लोकसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या टप्प्यात राज्यात काही ठिकाणी गोंधळ हाणामारी आरोप प्रत्यारोप सुरू झाले कोल्हापूर जिल्ह्यातील हातकरंगले लोकसभा मतदारसंघात दोन गटात हाणामारी झाली वाळवा तालुक्यातील साखराळे गावात मतदान केंद्रावर महायुतीचे उमेदवार दरेशील माने यांचे कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरोडकर यांच्या कार्यकर्त्यात जोरदार राड झाला यामुळे मतदान काही काळासाठी थांबावं लागलं पोलिसांनी मध्यस्थी करून दोन्ही गटातील कार्यकर्त्यांची समजूत काढली आणि त्यानंतर पुन्हा मतदान सुरू झालं वळवा तालुक्यातील साखराळे गावातील बूथ क्रमांक बासष्ट आणि त्रेसष्ट वर हा प्रकार घडलाय माहितीचे उमेदवार धैरिशील माने आणि महाविकास आघाडीचे उभाटा गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सरोडकर यांच्या दोन गटात जोरात बचाबाची झाली बच त्याचं रुपांतर हाणामारीत झालं मतदान केंद्र क्रमांक आणि त्रेसष्ट वर सत्यजित पाटील सरुडकर यांचे बोगस प्रतिनिधी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करत धैर्यशील माने यांच्या गटानं मतदान केंद्र काही काळ बंद ठेवलं होतं यावरून सत्यजित पाटील सरुडकर यांचे कार्यकर्ते आक्रमक होऊन जाब विचारण्यासाठी आले दोन्ही गटात शाब्दिक जोरदार हाणामारी झाली पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे वाद टळला दोन्ही गटातील वाद वाढू लागल्यानंतर पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप केला पुढील मोठा अनर्थ टळलाय घटनास्थळी पोलिस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे पोलिसांचा हस्तक्षेप केल्यानंतर आता सध्या मतदान सुरळीत सुरू आहे दरिशील माने गटाचे दत्तात्रय पाटील यांनी सत्यजित पाटील सरोडकर यांच्या बोगस प्रतिनिधींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे हातकरंगले लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होते या ठिकाणी महाविकास आघाडी आणि महायुतीबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनाही निवडणूक रिंगणात आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी उमेदवार आहेत महायुतीकडून माने तर महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरोडकर उमेदवार आहेत हातकरंगले प्रतिनिधी मराठी एस न्यूज दत्तात्रय पाटील गाव साखराळे साखराळे हातकरंगले लोकसभा मतदारसंघातील साखराळे तालुका जिल्हा सांगली या ठिकाणी जवळपास सहा बूथ आहेत अठ्ठावन्न ते अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट आणि त्रेसष्ट तरी या सहा बूथवरती या ठिकाणी साळुंके नावाचा एक अपक्ष उमेदवार आहे त्या अपक्ष उमेदवाराच्या बोगस सह्या केलेत आणि त्याच्यावरती जवळपास दोन दोन मतदान प्रतिनिधी प्रत्येक बूथमध्ये आत बसलेत हे आत बसलेले मतदान प्रतिनिधी हे सत्यजित सुरुटकर यांच्या पार्टीचे आहेत आणि त्यांचे मूळ दोन आणि हे दोन असे चार जणं बसलेत दोन बाहे आत बसतायत दोन बाहेर थांबतायत आणि येणाऱ्या मतदाराला हाताला धरून आत आहेत आतमध्ये चिन्ह सांगतायत आणि आतमध्ये जाऊन मतदान करून घेत आहेत त्यांच्याकडे मतदान प्रतिनिधीचा बिल्ला असल्यामुळं पोलिसही त्यांना बाहेर काढू शकत नाहीत अशी परिस्थिती साखरा येथल्या बूथ क्रमांक अठ्ठावन्न ते बूथ क्रमांक त्रेसष्टमध्ये झालेली आहे आणि या पद्धतीनं या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने ही लोकं वागत आहेत म्हणून आम्ही रितसर या ठिकाणी मतदान अधिकारी यांच्याकडे सहाच्या सहा बूथमधल्या तक्रारी घेऊन तक्रार अर्ज घेऊन गेले असता त्यांनी तक्रार अर्ज घेण्यास नकार दिला त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या झोनल किंवा तहसीलदार साहेबांना बोलवा आणि त्यांच्यासमोर हा विषय घ्या तर त्यांनी ज्यावेळी झोनल साहेब किंवा इतरांना फोन केला त्यावेळी के अशी माहिती त्यांनी सांगितली की आम्ही काय तक्रार घेऊ शकत नाही तुम्हाला जी काही तक्रार करायची वरती करा, करा। मग आम्ही त्यांना सांगितले की जोपर्यंत तुमच्या अधिकारी येत नाहीत ना तोपर्यंत आम्ही मतदान होऊन देणार नाही आणि या पद्धतीनं मग सत्य सरोवरकरांची जी माणसं आहेत ती या ठिकाणी येऊन या ठिकाणी दंगा केलेला आहे अशी ही परिस्थिती आहे तर या ठिकाणी हे वार्ड अठ्ठावन्न ते त्रेसष्ट या सहाच्या सहा ठिकाणी जे बोगस मतदान प्रतिनिधी बसले त्यांच्यावरती फक्त गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांच्यावरती भारताच्या इलेक्शन कमिशनचं जे रूल्स आहेत त्याच्यानुसार त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी एवढीच आमची मागणी आहे याच्यापेक्षा आमची जास्त काही मागणी नाही सचिन शिरोडकरांच्या कार्यकर्त्यांनी काय केलं या ठिकाणी सत्यजित सुरडकरांचे जे मतदान प्रतिनिधी आहेत त्यांनी दोन मतदान प्रतिनिधी त्या ठिकाणी बसवले होते आणि दुसरे एक अपक्ष साळुंकी म्हणून उमेदवार आहेत त्यांच्या बोगच सह्या केल्या फॉर्मवरती आणि सत्यजित सिरोडकरांचेच आणि दोन मतदान प्रतिनिधी आतमध्ये बसले आतमध्ये दोन बसायचे आणि दोन बाहेर यायचे आणि येणाऱ्या प्रत्येक मतदाराला हाताला धरून कानात चिन्ह सांगायचं आत घेऊन जायचं आणि मतदान करायचं अशी परिस्थिती त्यांनी या ठिकाणी सकाळपासून चालवलेली आहे आणि ती आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांच्या सह्या चेक केल्या इथं असणाऱ्या मतदान जे प्रेसिडिंग ऑफिसर आहेत त्यांनाही मान्य आहे की यांनी बोगसहाय्य केलेत हे खोटे फॉर्म आहेत म्हणून त्यांनी त्यांना उठवून बाहेरही काढलेलं आहे फक्त आमची मागणी एवढीच आहे की त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे